श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा, समृद्धीचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू एकता न धाये माझे मन, काक्षीत होते अंतकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी आनिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावूनी चरणासी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. एक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्योनी, प्रकट जाहले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कश कृष्णा तटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरुव पुरग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अग्रण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराण, तर पाच नामे आहेती थोर सांगेन एका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम्य जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया स संगमा षटकुळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तिरी पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सानिधानी आहे ती चौसष्ट योगिनी शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर भ्र परब्रह्मवस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थ असते निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जागरणी तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापदूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सानिधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरं अपरंपार सांगता असे विस्तार या कारणे श्रीपादरू राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जळुनी जाती स्नाने एके ऐसे सिद्धनाथ निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावया नाही उपमा दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदंबरू गौप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजना तारणार्थ होणार असे तीर्थख्यात राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाना. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परियेसी तया शेंगा ते राधुनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसे तो ब्राह्मण दरिद्री याचकपणे उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेशी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणोनी निगती तये वेळी. तया विप्राचे ग्रहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकोनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहावो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकुनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोपवारी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लिया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्ता आहार पुरवितसे. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार वस्ती केवी करी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करुणी पोषितो हे सर्व सृष्टी आपुले आर्जव बरवे ओकटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपुले आपणची भोगणे पुढिल्या वरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवना वरी बोल सांगे. बोल ठेविसे यतीश्वरासी आपुले आर्जव न विचारिशी ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेशी नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणून द्विजवरी खनिता झाला तया वेळी. कडिता वेलमुळाशी लाधला कुंभनिधा निधानेसी आनंद जाहला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणोनी ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवनासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधून गेली वनिता तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा त्याशी तै कैचे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैव दैवे उना असेल जो नरू त्याने आश्रया वा श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकासी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्ट ऐश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमरू सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथामृतसार ऐका श्रोते एकचित्ते. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापुर महिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टदशमाध्याय संपूर्ण. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय.